जालन्यातील CIDCO प्रकल्पामध्ये अडकलेल्या भूमाफियांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सरकारचे कोट्यवधी रुपये लाटलेत असा गंभीर आरोप माजी आमदार संतोष सांबरे यांनी केलाय. पैसे लाटण्यासाठी ड्रायपोर्ट ते समृद्धी महामार्ग वळवण्यात आलाय. या संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे लेखी तक्रार केल्याची माहिती सांबरे यांनी दिली आहे. समृद्धी महामार्ग सरळ मार्गाने न करता सोयीनुसार वळवण्यात आला. यातून कोट्यवधी रुपयांची लूट करण्यात आली. या प्रकरणात सहभागी असलेल्या कुटुंबाने अल्पदरात शेतकऱ्यांच्या जमिनी खरेदी केल्या आणि त्या जमिनीचे सरकारकडून कोट्यवधी रुपये लाटले असा आरोप सांबरेंनी केला.
समृद्धी मार्ग महामार्गाशी कनेक्टिव्हिटी मिळण्यासाठी जो रस्ता तयार करण्यात आला तो रस्ता सरळ न घेता तो रस्ता डायव्हर्ट करण्यात आला, वळवण्यात आला आणि मूळ जो दिशा होती, जी अलाइनमेंट होती ती बदलून भूमाफियांनी शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावाने जमिनी घेतल्या आणि त्या जमिनीचा सुद्धा मावेजा याच भूमाफियांनी, जे भूमाफिया सिडकोमध्ये आहेत त्याच भूमाफियांच्या कुटुंबियांनी कोट्यवधी रुपये CIDCO ते ड्रायपोर्टच्या रस्ता कनेक्टिव्हिटीमध्ये भूसंपादनाचा मावेजा लाटलेला आहे, गिळंकृत केलेला आहे. या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना परत एकदा तक्रार केलेली आहे, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना तक्रार केलेली आहे.
Zee चोवीस तास.